श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी बाप्पाच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये दिवाळीला दिवाळी येण्याआधी आपण कोणत्या दोन अशा गोष्टी घरी आणाव्यात आणि कोण म्हणजे कोणत्या दोन वस्तू ह्या घरी आणाव्यात ज्याच्यामुळे लक्ष्मी आपल्या घरी नांदेल, ती ही सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात सुरुवात करूया. दिवाळी हा सण माता लक्ष्मी देवीच्या पूजनाचा असल्यामुळे अनेक लोक दिवाळीपूर्वी अशा काही वस्तू घरी आणतात ज्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणतात. आता आपण अशाच दोन वस्तू बघणार आहोत ज्या माता लक्ष्मीला खेचून आणतात असं मानलं जातं. पण या वस्तू घरी आणताना तुमच्या मनात श्रद्धा आणि सकारात्मक विचार असणं हे खूप सर्वात महत्त्वाचं आहे. आता आपण पाहूयात या दोन वस्तू कोणत्या आहेत. तर पहिला आहे श्रीयंत्र. तर या श्रीयंत्रामध्ये एकूण नऊ त्रिकोण असतात. म्हणजे आपण जे घरी श्रीयंत्र आणणार आहोत त्या श्रीयंत्रामध्ये एकूण नऊ त्रिकोण असतात. तर चार त्रिकोणांची टोकं ही वर आहेत. म्हणजे नऊ त्रिकोण असतात त्यापैकी चार त्रिकोणांची टोकं ही वरच्या बाजूला आहेत आणि हे शिवांचं प्रतीक आहेत. म्हणजे चार त्रिकोणाची टोकं आहेत ती वर आहेत, ते शिवाचं प्रतीक आहेत. आणि जी पाच उरलेली टोकं आहेत म्हणजे श्रीयंत्राला जे त्रिकोण असतात नऊ त्रिकोण, त्यात पाच उरलेली टोकं आहेत ती त्रिकोणाची टोकं खाली असतात. म्हणजे पाच त्रिकोणाची टोकं ही खाली असतात आणि हे शक्तीचं म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे. हे सर्व त्रिकोण एकमेकात गुंफले गेले असून एकत्रितपणे हे ब्रह्मांडाचं प्रतीक बनवतात. म्हणजे तुम्ही ही श्रीयंत्र बघितलं असेलच कधी पण, तर त्या श्रीयंत्र यंत्रामध्ये जे त्रिकोण आहेत ते एकमेकात काय आहेत, गुंफले गेले आहेत. ते एकत्रितपणे ब्रह्मांडाचं प्रतीक बनवतात. ह्या श्रीयंत्राचे प्रकार आपण पाहूयात. म्हणजे आपण श्रीयंत्र आणतो त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत. तर पहिला आहे मेरू श्रीयंत्र. हे श्रीयंत्र सर्वात जास्त प्रभावी मानलं जातं. म्हणजे आपण श्रीयंत्र म्हणतो तर त्यापैकी एक आहे मेरू श्रीयंत्र. हे मेरू श्रीयंत्र आहे हे सर्वात जास्त प्रभावी मानलं जातं. जे आता मी तुम्हाला पुढील दोन श्रीयंत्र सांगणार आहे त्यापैकी मेरू हे श्रीयंत्र जास्त प्रभावी आहे. तर दुसरं आहे स्फटिक श्रीयंत्र. हे शुद्ध स्फटिकापासून बनवलेलं असतं आणि हे मानसिक शा स्थिरतेसाठी अधिक प्रभावी असतं. म्हणजे तुम्हाला मानसिक अस्थिरता जाणवत असेल तर तुम्ही हे स्फटिकाचं श्रीयंत्र आहे हे घरात आणून ठेवलं तरी चालेल आणि त्याची पूजा केली तरी चालेल, कारण हे शुद्ध स्फटिकापासून बनवलेलं असतं आणि हे जास्त करून मानसिक स्थिरतेसाठी अधिक प्रभावी आहे. म्हणजे पहिलं जे मेरू श्रीयंत्र आहे ते जास्त प्रभावी मानलं जातं लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी, म्हणजे लक्ष्मी माता आपल्या घरात येण्यासाठी मेरू श्रीयंत्र हे जास्त प्रभावी मानलं जातं. त्याचप्रमाणे दुसरं आहे ते स्फटिक श्रीयंत्र. हे मानसिक अस्थिरता असेल, तुमचं मन कशात लागत नसेल, मानसिक अस्थिरता आली असेल तर मानसिक मानस मानसिक स्थिरतेसाठी तुम्ही स्फटिक श्रीयंत्र घरी आणलं तरी आणि त्याची पूजा केली तरी चालेल, तर ते अधिक प्रभावी आहे. चा चौ म्हणजे तिसरं आहे ताम ताम्रपट श्रीयंत्र. तांब्याच्या पत्रावर पत्र्यावर खोदलेलं असतं, म्हणजे ताम्रपट श्रीयंत्र म्हणजे आपला जो तांब्याचा पत्रा असतो त्याच्यावर ते कोरलं गेलेलं असतं, खोदलेलं असतं. आता पाहूयात म्हणजे ही आता आपण श्रीयंत्र पाहिलीत, ह्याची पूजा कशी करावी. दिवाळीत आपण हे म्हणजे आणणार आहे दिवाळी सणाच्या आधी आणि ते लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करतात, तर त्याची पूजा कशी केली जाते, त्याची स्थापना विधी काय आहे ती आपण पाहूयात. पहिला आहे स्थापनेसाठी दिवस कोणता असावा, म्हणजे आपण जे श्रीयंत्र घरी आणणार आहोत त्यासाठी स्थापनेचा उत्तम दिवस कोणता आहे, तर स्थापनेसाठी दिवस हा धनत्रयोदशी किंवा लक्ष्मीपूजनाचा दिवस हा सर्वोत्तम आहे. ज्या दिवशी आपण म्हणजे आपण श्रीयंत्र काय करायचं आहे, दिवाळीच्या आधीच घरी आणून ठेवायचं आहे, पण त्याची पूजा त्याची स्थापना ही धनत्रयोदशी दशी किंवा लक्ष्मीपूजनाचा दिवस असतो त्या दिवशी त्याची स्थापना केली तर ते अधिक उत्तम आणि सर्वोत्तम मानलं जातं. त्याच्यानंतर शुद्धीकरण, म्हणजे ते श्रीयंत्र घरी आण आणल्यानंतर त्याचं शुद्धीकरण कसं करावं, तर पहिलं आहे गंगाजळ, दूध, मध म्हणजे पंचामृत तयार करायचं आणि पंचामृताने यंत्र आहे ते शुद्ध करावं. म्हणजे जे आपण यंत्र घरी आणणार आहे त्याच्यावर गंगाजळ, दूध, मध असे पंचामृत बनवून ते यंत्र आहे ते शुद्धीकरण त्याचं करायचं. त्याच्यानंतर तिसरं आहे स्थापनाची दिशा, म्हणजे यंत्र आणणार आहे त्याची स्थापनाची नक्की दिशा कोणती, म्हणजे कोणत्या दिशेस ते ठेवावं ते अधिक फलदायी ठरेल. तर त्याची दिशा आहे पूजास्थानात, म्हणजे आपण जो देवारा आहे आपला मंदिर आहे, आपला घरातला देवारा असतो तिथं पूजास्थानात म्हणजे आपले देव असतात तिथंच साईडला पूजास्थानात पूर्व किंवा उत्तर दिशेस पाहणारे ठेवावे. म्हणजे ते श्रीयंत्र असेल ते पूर्व किंवा उत्तर दिशेस पाहणारं असं ठेवावं. हे सर्व केल्यामुळे आपल्याला नोकरी व्यवसायात यश मिळतं. त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी असतात त्या दूर होतात. मानसिक शांतता, आध्यात्मिक आपली प्रगती यासाठी हे खूप प्रभावी ठरतात. म्हणजे हे जे श्रीयंत्र आहे ते तुम्ही नक्की दिवाळी येण्याआधी घरात आणून ठेवा आणि धनत्रयोदशी किंवा मग लक्ष्मीपूजना दिवशी त्याची स्थापना करा. हे घरी आणल्यामुळं तुम्हाला व्यवसायात अडचणी येत असतील, व्यवसायात किंवा नोकरीत तुम्हाला आर्थिक अड अडथळे येत असतील, आर्थिक अडचणी हे दूर करतात. मानसिक शांतता नसेल, मानसिक अस्थिरता घरात असेल तर मानसिक शांतता, आध्यात्मिक प्रगती यामुळं होते. यासाठी हे खूप प्रभावी आहे. त्याच्यामुळं तुम्ही श्रीयंत्र घरी आणून ठेवायचं आहे. श्रीयंत्र जर नसेल तर दुसरं आहे तुळस. म्हणजे ह्या दोन गोष्टी आणून ठेवायच्या आहेत, पण तुळसही तितकीच प्रभावी आहे. तुळस, तुळशीला वृंदादेवी म्हणतात. दुसरं आहे म्हणजे जे आपल्या दोन लक्ष्मीला खेचून आणणाऱ्या वस्तू आहेत ते पहिलं आहे श्रीयंत्र आणि दुसरं आहे तुळशी. तुळशीला वृंदादेवी म्हणतात. भगवान विष्णूंनी विष्णूंची प्रिय पत्नी आहेत. म्हणजे तुळस ह्या भगवान विष्णूंची प्रिय पत्नी आहेत. तुळशीशिवाय विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. लक्ष्मीला एकरूप असल्याने तिच्या उपस्थितीत घरात लक्ष्मीचा वास राहतो. तुळस ही आपली मानसिक तणाव कमी करते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप घराच्या ईशान्य किंवा उत्तर पूर्व किंवा मग पूर्व दिशेला असावे. म्हणजे वास्तू वास्तुशास्त्रानुसार आपण तुळस आणतो आणि आपल्या दारात लावतो, पण अंगणात लावतो, पण तुळशीचं रोप हे घराच्या शक्यतो करून ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला असावे. तुळस कधीही घराच्या दक्षिण बाजूस लावू नये. म्हणजे तुम्ही जर तुळस म्हणजे तुमची तुळस जर घराच्या आपल्या दक्षिण बाजूस असेल ते अधिक अशुभ मानलं जातं. म्हणजे दक्षिण दिशेला दक्षिण बाजूस तुळस अजिबात लावायची नाही. म्हणजे घराच्या दक्षिण बाजूला तुळस अजिबात लावायची नाही, हे खूप अशुभ मानलं जातं. तर दिवाळीत तुळशीचं महत्त्व काय आहे? तर दिवाळीनंतर येणाऱ्या तुळशी विवाह कार्यक्रमात तिचे विशेष पूजन होते. देवी लक्ष्मीला आकर्षित करणारे इतर घटक म्हणजे आता आपण पाहिलं की कोणत्या दोन वस्तू आहेत ज्या लक्ष्मीला देवी लक्ष्मीला आकर्षित करतात. पहिला आहे श्रीयंत्र आणि दुसरा आहे तुळस. त्याच्यानंतर अजून कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या वस्तू आहेत किंवा कोणते घटक आहेत जे देवी लक्ष्मीला आकर्षित करतात, तर तेही मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला आहे कमळाचे फूल.
म्हणजे लक्ष्मी देवी नेहमी कमळावर विराजमान असते. आपण बघितलेलं आहे, आपली लक्ष्मी देवी ही नेहमी कमळावर विराजमान असते. घरात ताजं कमळ ठेवणं किंवा कमळाचं चित्र लावणं अधिक शुभ मानलं जातं. कमळामुळे म्हणजे कमळाचं मूळ किंवा बीज देवीच्या पूजेत वापरले जाते. म्हणून तुम्ही शक्यतो करून दिवाळी येण्याआधी कमळाचं चित्र जरी घरी लावलं तर ते अधिक शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर आहे धन, म्हणजे धान्य किंवा सुवर्ण असेल किंवा चांदी, म्हणजे धन कुठलं पण आपल्या घरी धन म्हणजे त्यापैकी धान्य कुठलं असेल, नाहीतर सुवर्ण असेल, नाहीतर चांदी असेल. लक्ष्मी ही धान्याची आणि सोन्याची देवी आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी धान्य म्हणजे नवधान्य आणि सुवर्ण किंवा चांदीच्या नाणी ठेवून पूजा केली जाते. म्हणजे तुम्ही लक्ष्मीपूजना दिवशी एखादं म्हणजे तुम्ही एखादा दागिना घेतला असेल, कुठलं तरी एखादी वस्तू घेतली असेल चांदी सोन्याची, किंवा मग नसेल घेतलं तर नवधान्य म्हणजे आपल्या घरी नवधान्य आला आलेलं असतं, ते जरी तुम्ही ठेवून पूजा केली तरी ते अधिक शुभ मानली जाते. त्याच्यानंतर आहे गंध, फुलं, सुगंधी धूप. म्हणजे देवीला सुगंध अतिशय प्रिय आहे. घरात सुगंधी धूप, अत्तर किंवा चंदन लावल्याने ती प्रसन्न होते असं मानतात. म्हणजे दिवाळी आली म्हणजे दिवाळी येण्याआधीसुद्धा किंवा दिवाळीमध्ये सुद्धा तुम्ही घरामध्ये गंध, फुलं आणि सुगंधी धूप लावल्यानं म्हणजे देवी आपल्या घरात काय होते, प्रकट होते. म्हणजे घरी आपल्या देवीचा आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे तुम्ही देवीला सुगंध अतिशय प्रिय असल्याने हे घरात सुगंधी धूप असेल, अत्तर असेल किंवा चंदन लावत जावा. त्याच्यानंतर सहावा आहे स्वच्छता व दीपमालिका. लक्ष्मी स्वच्छ आणि उजळ आणि सात्विक जागा जागा म्हणजे जिथं असेल तिथं वास करते, म्हणजे जागांवरच वास करते. म्हणून दिवाळीपूर्वी संपूर्ण घराची स्वच्छता आणि दिव्यांनी प्रकाशमान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मी ह्याही आधी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जिथं स्वच्छता, उजळ आणि सात्विक अशी जागा असेल तिथेच लक्ष्मी देवी वास करते. ह्या आधी तुम्ही व्हिडिओ माझा बघितला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा, कारण त्यामध्ये मी सविस्तर माहिती सांगितली आहे की म्हणजे घर स्वच्छ का असावं, ते का करावं आणि त्यामुळं आपल्याला काय फायदे होतात किंवा आपल्या घरी लक्ष्मी का नांदत नाही, किंवा म्हणजे घर आपण दिवाळीत साफ करतो पण नेमक्या कोणत्या जागा आहेत ज्या आपण व्यवस्थित साफ केल्या पाहिजेत, तिथं ल व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे म्हणजे आपण म्हणतो की माझं घर साफ आहे किंवा मी अशा प्रकारे पूजा केली किंवा मी हे केलं ते केलं, त्यामुळेच नुसतं देवी प्रसन्न होत नाही. तर काही विशिष्ट पद्धत आहे घर स्वच्छता करायची किंवा काहीतरी म्हणजे देवघरात काय केलं पाहिजे, घरात लक्ष्मी येण्यासाठी नांदण्यासाठी काय केलं पाहिजे, ही मी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर ती अजून तुम्ही माझ्या चॅनेलवर जाऊन बघितली नसेल तर नक्की बघा, कार कारण त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती सांगितली आहे. तर अशा प्रकारे लक्ष्मी स्वच्छ, उजळ आणि सात्विक जागांवरच वास करते, म्हणून दिवाळीपूर्वी संपूर्ण घराची स्वच्छता आणि दिव्यांनी प्रकाशमान करणं घर अत्यंत महत्त्वाचं आहे. दिवाळीच्या आधी आपल्या घरात श्रीयंत्र आणि तुळस यांचे अस्तित्व केवळ धार्मिक नियम पाळण्यासाठी नाही, तर आपल्या मानसिक, आध्यात्मिक आणि पर्यावरणीय स्वास्थ्यासाठीही लाभदायक आहे. म्हणजे जसं मी सांगितलं की आपण दिवाळीच्या आधी ह्या दोन वस्तू म्हणजे तुळस आणि श्रीयंत्र हे घरी आणायचं आहे. पण हे घरात श्रीयंत्र आणि तुळस याचं अस्तित्व केवळ हे धार्मिक नियम पाळण्यासाठी नाही, तर आपल्या मानसिक, आध्यात्मिक आणि पर्यावरणीय स्वास्थ्यासाठीही लाभदायक आहे. तर लक्ष्मीला आपल्या घरात आमंत्रित करायचं असेल तर आपल्या मनात श्रद्धा, मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच म्हणजे सुरुवात करतानाच व्हिडिओची सांगितलं आहे की आपल्या घरात जर लक्ष्मीला आपल्याला आमंत्रित करायचं असेल तर आपल्या म्हणजे आपल्या मनातसुद्धा श्रद्धा, स्वच्छता, सकारात्मक आणि नियमित पूजा ह्यांचा संगम असणे गरजेचे आहे. म्हणजे आपण श्रीयंत्र आणलं आणि तसंच ठेवलं असं होत नाही, तर त्याची पूजा अर्चा किंवा तुळस लावली म्हणजे झालं नाही, त्याची पूजा अर्चा असेल, त्याची आपली म्हणजे आपण श्रद्धेने कुठलं पण काम करत असाल ते तर ते सफल नक्की होतं. तर त्याची श्रद्धा, स्वच्छता आणि सकारात्मक आणि नियमित पूजा ह्यांचा संगम असणे हे फार गरजेचं आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. माझ्या चॅनेलवरती आज तुम्ही नवीन प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.